Audio Jungle.
Solapur जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद तशी मोठी आहे. आज जवळजवळ आमचे 3 आमदार आहेत, बरेचसे पदाधिकारी आहेत, नगरपालिका आहेत ताब्यामध्ये. यामध्ये आमचे नेते आदरणीय अजितदादा, आता महायुतीमध्ये आम्ही नव्यानं सहभागी झालेलो आहोत. यामध्ये सोलापूर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार राम सातपुते, माळशिरसचे आमदार, आणि आमच्याकडे विद्यमान खासदार रणजितदादा निंबाळकर असे 2 उमेदवार आहेत. माढा मतदारसंघापुरतं मर्यादित तुम्हाला बोलायचं झालं तर माढा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये रणजितदादा निंबाळकर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्यांनी त्या निवडणुकीमध्ये जे शब्द दिले होते ते बहुतांशी त्यांनी सगळे शब्द पूर्ण केलेले आहेत. जे विकास कामाच्या बाबतीमध्ये मग रेल्वेचे प्रश्न असतील, जलसिंचन योजना असतील किंवा तुमचा माढा असू द्या, करमाळा, आमचं सांगोला, माळशिरस या चारही तालुक्यामध्ये जास्तीचं पाणी गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी या सगळं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्याला यशही आलेलं आहे. त्यामुळं माढा मतदारसंघामधला आमचा विजय हा निश्चित आहे. फक्त किती मताधिक्य वाढवायचं आहे हे येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्ही ठरवणार आहोत. दुसरी गोष्ट, राम सातपुते कर्तृत्ववान तरुण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, त्यांनी माळशिरस मतदारसंघामध्ये गेल्या 4 वर्षाच्या काळामध्ये स्वतःच्या कर्तृत्वाने एक वेगळा ठसा निर्माण केलेला आहे. त्यांच्या पक्षाला आणि महायुतीने त्यांना सोलापुरात संधी दिलेली आहे. सोलापूरमध्ये सुद्धा मला निश्चितपणानं खात्री आहे तिथले सगळेच्या सगळे प्रणिती शिंदेचा मतदारसंघ सोडला तर बाकी सगळीकडेच मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. त्यामध्ये मोहोळमध्ये तर आपण बघितलं, मोहोळमध्ये राजन पाटील आणि आमचे आमदार माने, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आवताडे आहेत, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कम आहे, प्रशांतराव त्या ठिकाणी आहेत. दक्षिणला सुभाष देशमुख साहेब आपले आमदार आहेत, अक्कलकोटला सचिन कल्याण शेट्टी आहेत आणि उत्तर सोलापूरचा काही भाग दक्षिणला आणि मोहोळ आहे. त्यामुळे सोलापूरच्याही उमेदवाराला काही अडचणीची परिस्थिती नाही. सोलापूरचा उमेदवार आमच्या चांगल्या मार्जिनला निवडून येऊ शकतो येत्या काळामध्ये आणि जास्तीचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी
असा आहे, प्रत्येक उमेदवार हा आपल्या पक्षाचा आपण निवडून यायचं सांगतच असतो, तो नैसर्गिक नियम आहे. कुणी आता एखादी अजून 5, 10, 20 उमेदवार अर्ज भरणार आहेत, ज्याचा डिपॉझिट सुद्धा जप्त होत नसेल ते अर्ज भरताना म्हणतच असतो मी निवडून येतो म्हणून. उमेदवार मोहिते पाटील हे म्हणजे आहेतच, उमेदवार मोठे आहेत, त्यांच्या घराची परंपरा जरी असली तरी आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये आम्ही निश्चितपणानं त्यांचं जे आव्हान आहे ते आम्ही मोडून काढू, त्यामध्ये काही मला वाटत नाही. धन्यवाद.
राष्ट्र.